मी माझी चक्रची आठवण सांगेन. मी दहावीत होते आणि चक्र ही फिल्म आली होती.
अरे वा!
स्मिता पाटील, नसीरुद्दीन शाह होते. अगदी मी पंधरा वर्षाची पण नव्हते, पण मी आईला माझी आवडती अभिनेत्री स्मिता पाटील असल्यामुळे हट्टच धरला मी काम करणार. आणि मी माणुसकीचा त्यांचा नेहमी किस्सा सांगेन की माझी आई शिक्षिका एक, आणि आम्ही बस स्टॉपवर उभे असायचो पॅकअप झाल्यावर बसने जायला रेल्वे स्टेशनला, चेंबूरजवळ शूट होतं. पण त्यांनी जेव्हा पाहिलं की मी आणि आई माझ्या आम्ही दोघी बस स्टॉपवर उभे आहोत, त्या जात होत्या अँबॅसेडरने, त्यांनी थांबवली गाडी आणि म्हणाले, अरे तुम्ही दोघी एवढ्या पहाटे इथे बस स्टॉपवर उभे आहात. आणि त्यांनी मला दादर स्टेशनवर सोडलं. मला अजून ते आठवतंय.
वाह!
आणि मला आठवते त्यानंतर म्हणाल्या पुन्हा यायचं नाही, पॅकअप होताना मी तुम्हाला रोज सोडत जाईल.
क्या बात!
त्या नाना चौकला राहायच्या तेव्हा. आणि मला एवढं असं वाटलं, अरे केवढी मोठी बाई की पॅरिसमध्ये ज्या बाईच्या नावाने महोत्सव भरवला गेला, म्हणजे माझी अत्यंत आवडती, म्हणजे आम्ही सगळ्याजणी फॅन होतो त्यांच्या, म्हणजे आमच्या जनरेशनच्या.
हं.
तर मला या बाईबरोबर काम करायला मिळालं हे खूप मोठं की लक्षात असणारी गोष्ट आहे.
क्या बात है!